द्राक्षांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकच्या निफाड तालुक्यात मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच सततच्या पावसामुळे महागड्या द्राक्षांपासून तयार केलेला बेदाणा वाळत नसल्यानं खराब होण्याच्या मार्गावर आलाय. त्यामुळे बेदाणे व्यावसायिक आर्थिक अडचणीत सापडलेत. आमच्याही बेदाण्यांचा पंचनामा करत आम्हालाही नुकसान भरपाई द्या, अशी मागणी दावचवाडी येथील ललित तेलंगे हा तरुण बेदाणा व्यावसायिक करत आहे.
बेदाण्यासाठी जो माल घेतलेला होता तीस ते पस्तीस रुपये किलो प्रतिप्रमाणे द्राक्ष बाग आम्ही घेतलेले होते बेदाण्यासाठी, पण गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून सारखा पाऊस चालू असल्यामुळे तर आमचे माल सगळे पाण्याखाली सडत आहेत आणि त्याचं जर पुढं काही झालं नाही, जर माल चांगले व्यवस्थित वाळले नाही तर आम्हाला नुकसा नुकसानीसाठी सामना करावा लागू शकतो. आणि सरकारकडे आमची हीच मागणी राहील का याचंही आम्हाला काही अनुदान किंवा याचाही पंचनामा करून आम्हाला काही भेटलं पाहिजे, हीच सरकारकडे अपेक्षा आहे.